साक्री शहरातील नगरपंचायत अध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव सभा गेल्या 25 जून रोजी आयोजित केलेली होती. या सभेला प्रांत अधिकारी कलेक्टर साहेब आले नसल्यामुळे साक्री शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. याविरुद्ध साक्री नगरपंचायत अध्यक्ष जयश्री पवार यांनी पत्र काढलं होतं आणि त्या पत्रकाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज विरोधी पक्षनेते पंकज मराठे यांनी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. या पत्रकार परिषदेद्वारे जयश्री पवार यांच्या पत्राला उत्तर दिलंय. या विरोधी पक्षनेते पंकज मराठे, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक राहुल भोसले, गोविंदा सोनवणे उपस्थित होते. पत्रकार परिषदेवेळी पंकज मराठे यांनी जयश्री पवार यांनी मनमानी कारभार केला, विकास कामांना विरोध केला. आम्ही साक्री शहराचा विकास करण्यासाठी एकत्र येत आहोत. आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर देखील विरोधी खुर्चीवरच बसणार आहोत. नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे. आम्हाला कोणत्या पदाची लालसा नाही. आम्ही साक्री शहराचा विकासासाठी एकत्र येत आहोत. येत्या 4 तारखेला धुळे प्रांत निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी हे जर परत राजकीय दबावाला बळी पडले तर येणाऱ्या घटनेला सर्वस्वी जबाबदार कलेक्टर साहेब आणि प्रांत अधिकारी असतील, असा इशारा देखील पत्रकार परिषदेद्वारे पंकज मराठे यांनी दिलेला आहे.
त्यावेळेस आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, त्यावेळेस सांगण्यात आलं की मॅडम नागपूरला त्यांचं काही काम होतं किंवा काही सरकारी काम असेल, आम्हाला त्याच्या बाबतीत काही कल्पना नाही. पण डेप्युटी कलेक्टर जे होते त्यांच्या सहीने जे पत्र आलं होतं, मग शेवटी आम्ही त्यांना जाब विचारला. अक्षरशः तुमचे पत्रकार बांधव कदाचित तिथं असतील तर त्यांचे उत्तरं जर बघितले तर मला माहीत नाही, माझ्याकडे पत्र आलं, मी सही केली आणि फक्त तुम्हाला फॉरवर्ड केलं, एवढाच माझा रोल आहे बुवा. आणि ज्यावेळेस RDC सरांना आम्ही तिथं विचारलं आणि तिथल्या मॅडमांच्या PNला विचारलं, सगळ्यांना विचारलं की हा प्रकार काय, याचं काय कारण आहे. जेव्हा CMO ऑफिसवरनं आणि DCMच्या ऑफिसवरनं ज्यावेळेस फोन आला तर मॅडमपांशी संपर्क होत नाही असं उत्तर दिलं गेलं. जे जे प्रश्न आम्ही त्यांना विचारले त्याच्यावर ते देऊ शकले नाही, कारण त्यांनी एकच सांगितलं की मॅडम नाही, आम्हाला माहीत नाही, मॅडम आमचा काही त्याच्यामध्ये रोल नाही. ज्यावेळेस सही करणारा अधिकारी असं सांगतो तर खरंच म्हणजे त्या गोष्टीला फार म्हणजे जबाबदार व्यक्तीने असं सांगणं म्हणजे आम्हाला लाज वाटते की काय बोलावं त्याच्यावर.
त्या दिवशी निवडणूक अधिकारी आले नाहीत, कलेक्टर साहेब देखील आले नाहीत, तर एक वेळेस कायद्याचं पालन केलं नाही आणि कायद्याचा भंग झाला असं तुम्हाला वाटतंय का?
अहो, कायदा अक्षरशः खुंटीला टांगला. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्या सगळ्यांना दिला, ज्या पद्धतीत त्या दिवशी पायतोड झाली, अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली पहिली घटना पीठासन अधिकाऱ्याला उचलून घेऊन जाणं इथपर हे प्रकार घडले, पण तो कोणता असायचा? तिथल्याच नगरपंचायतमधला किंवा एखाद्या सभागृहाचा तो एखादा सदस्य असायचा. पण सरकारी कर्मचाऱ्याला गायब करणं हा महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारताच्या इतिहासात माझ्या अंदाजे UP बिहारला सुद्धा असं होत नसेल. त्याच्यापेक्षा वाईट घटना ही साक्री शहरात झालेली.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.